नमस्कार शेतकरी बंधूंनो, मागील व्हिडिओमध्ये आपण श्री शरद मराठे यांच्याकडनं काळी मिरी या पिकाविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण त्यांच्या फणस या शेतीकडे चाललेलो आहोत आणि फणस शेतीकडून आज शरद मराठे यांच्याकडनं आज आपण जाणून घेणार आहोत फणसाची शेतीची लागवड कशी करायची, तिचं मार्केटिंग कसं करायचं. प्रामुख्याने ते फणसाची लागवड करून तिथे छोट्या छोट्या फणसाला भाजी म्हणून विकतात आणि चांगल्या प्रकारे त्यातून पैसे कमवतात. चला तर मित्रांनो, आज त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी शरद मराठे, वनराई नर्सरीमधून. माझी एक माळरानाची जागा आहे की याच्यावर मला काही उत्पन्न खास येत नव्हतं. आंबे इकडे लावले होते, पण आंबे पण माझे आजूबाजूचे लोक चोरी करून घेऊन जायचे आणि मे महिन्यामध्ये वादळी वारा आल्यानंतर जे काही असतील ते पडून जायचे. त्यामुळे ह्या पूर्ण जागेमधून मला काही उत्पन्न येत नव्हतं. तर माझ्याकडे जुनी फणसाची झाडं आहेत 50, तर त्याच्यावर आजच्या तारखेला 400, 500, 500 किलो फणस येतो आणि मला 20 रुपये सरासरी जागेवर भाव मिळतो. म्हणजे एक झाड मला 5, 6, 7 हजार रुपये देतं. मी असा अभ्यास केला की आंबे लावून जर मला 1000 रुपये पण येत नाही आणि फणस लावले तर मग मला 4-5 हजार रुपये येतात, तर मग मी त्याची का लागवड करू नये, म्हणून मी ह्या भागामध्ये 600 फणसाची झाडं लावली आहेत. माझ्याकडे 16 जाती आहेत, त्याच्यामधली ही एक व्हरायटी आहे व्हिएतनाम सुपर अर्ली. ही मी लागवड केलेली आहे 10 फूट बाय 10 फूट अंतरावर केलेली आहे. म्हणजे एकरी तुमची 400 झाडं याच्यामध्ये बसतात. याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याला फळं लवकर येतात. आता हे मी 20 जून 2021ला लावलं. आज आपण नोव्हेंबरमध्ये, म्हणजे साधारण एक 18 महिने झाले. 18 महिन्यामध्ये तुम्ही ह्याच्यावर बघा, ह्याच्यावर फळं लागलेली आहे. हे बघा, म्हणजे हे पहिलं फळ माझं लागलेलं आहे. हे साधारण 1 किलो ते पाऊण किलो असं असेल आणि साधारण ह्याची वाढ झाली तर हे तुमचं 5-6 किलो होऊ शकतं. हे भाजीसाठी तुमचं जे आहे 2 किलो 3 किलो असं हे जाऊ शकतं ह्याच्यामध्ये. आणि मला भाजीसाठीचं मार्केट आहे, पैसे नगदी येतात, विक्रीला काही त्रास नाही, ह्याच्यावर काही फवारणी नाही, कुठला रोग येत नाही. तर म्हणून मी हे पीक निवडलं की जी आपली माळरानाची जागा आहे ती उपयोगात येईल आणि त्याच्यातून आपल्या हातामध्ये दोन पैसे काही चांगले येतील म्हणून. आता ह्याचं मार्केट, हे फणस दोन पद्धतीने विकले जातात. एक भाजीसाठी विकला जातो आणि दुसरा खाण्यासाठी. मी हा मुद्दाम ही 300 झाडं मी लावली आहेत, ही मुद्दाम निवडली की भाजीसाठी खाण्यासाठी म्हणून. भाजीसाठी हे आम्हाला नागपूरच्या साईडला पण चालतं, कल्याण साईडला UP बिहारचे लोक जास्त खातात, कल्याण आपलं नागपूरचे लोक जास्त खातात. तर त्या लोकांना हे भाजीचा फणस हवा असतो, त्यामुळे ह्याचं मार्केट खूप चांगलं आहे. आजच्या तारखेला अजूनही ह्याचं एक मार्केट डेव्हलप होत आहे. आपण डायबिटीस जो माणूस झालेला आहे त्याला ह्या फणसाचे गरे आणि फणसाच्या बिया, कच्चे गरे, त्याच्यापासून पावडर बनवून ती पावडर जर डायबिटीस दिलेल्या पर्सनला जर दिली तर त्याचा डायबिटीस कंट्रोलमध्ये राहू शकतो, कारण ह्याच्यात फायबर कंटेंट जास्त आहेत. फायबर कंटेंट जे आहे ते तुम्ही कार्बोहायड्रेट जे खाता त्याला त्याला कोटिंग करतं आणि तुमचं वजन वाढू देत नाही, त्यामुळे त्याच्यावर कंट्रोल करतो. तर ते त्या इंडस्ट्रीला ह्याची डिमांड आहे. दुसरं, शहरामध्ये वेगन फूड म्हणून आता प्रसिद्धीला आलेलं आहे. म्हणजे असतो व्हेजिटेरियन पण त्याला नॉनव्हेजचा हे दिला जातो, फ्लेवर दिला जातो, जसे चिकनचे नगेट्स म्हणतात, तर ते बनले जातात ह्या व्हेजिटेरियन ह्याच्यापासून. आजच्या तारखेला ते बनत आहेत सोयाबीन म्हणून, आणि त्यांना सोयाबीनचंच इंडियातलं चालत नाही, त्यांना अमेरिकेतलं लागतं. आता ते अमेरिकेतलं का लागतं, कारण जेव्हा आपण त्याचे तुकडे करतो आणि त्याचं जेव्हा तुकडे झाले त्याचं टेक्स्चर म्हणतं ते चिकनसारखं दिसलं पाहिजे, तरच ते लोकांना आवडणार. तर ते फक्त अमेरिकेतल्या सोयाबीनमधून मिळतं आणि ते त्यांना 900 रुपये किलो पडतं. तर ते म्हणतात आम्हाला त्याच्यामध्ये जास्त प्रॉफिट होत नाही किंवा आम्ही कमी किमतीत लोकांना विकू शकत नाही. तर त्यांनी याच्यावर प्रयोग केला आणि त्यांना आढळलं की फणसामध्ये ते त्याचे जे टेक्स्चर येण्याचे गुणधर्म आहेत तर ते त्याला चांगले चालतील. म्हणून त्यांनी ठरवलं की आता आम्ही 10% सुरू करू. <coughs> सॉरी, 900 रुपयापेक्षा स्वस्त पडेल, 300-400 रुपये किलोने त्यांना ही पावडर मिळू शकेल. तर हे जर झालं तर ही इंडस्ट्री चांगली उदयाला येईल. म्हणजे मार्केट ह्याचं वाढतं मार्केट आहे. त्यामुळे फणस आंबे लावण्यापेक्षा मी म्हणेन तुम्ही पाहिजे तर 50% आंबे करा, 50% फणस लावा आणि मग त्याच्या उत्पन्नावर तुम्ही भविष्यात ठरवा की फणस तुम्हाला जास्त फायदेशीर आहे की आंबा फायदेशीर आहे. ह्याची जी मी लागवड केलेली आहे ही 10 फूट बाय 10 फूटवर केली आहे, म्हणजे एकरी ही 400 झाडं बसतात. खड्डा केला, 4 फूट बाय 4 फूटच्या खड्ड्यामध्ये मी 10 घमेले शेणखत टाकलं आणि 10 किलो निंबोळी पेंड टाकली.
ओके.
एक घमेला मला 15 रुपयाला पडतो शेणखताचा, म्हणजे 150 रुपयाचं मी शेणखत टाकलं आणि 20 रुपये किलो निंबोळी पेंड, 10 किलो म्हणजे 200 रुपये, 350 रुपये त्या खड्ड्यात घातलेले आहेत मी त्याच्यामध्ये.
बरोबर.
पण आज त्या 350 रुपयाने मला ही एवढी उंची दिलेली आहे, एवढी वाढ दिलेली आहे. तर जर मला लवकर उत्पन्नावर आलं तर मग 350 माझे वसूल होऊन जातात की एक वर्ष आधी उत्पन्नावर आले तर.
बरोबर.
तर त्यामुळे मग मी त्याला तेवढे. दुसरं काय, हा खूप पावसाचा भाग, इकडच्या मातीमध्ये वरच्या 2 इंचामध्ये खतं असतात, खालच्या जमिनीमध्ये काही नसते, हा काहीच नाही याच्यामध्ये.
हा ऑर्गॅनिक कार्बन नसतो तिच्यात.
मग ती जर पावसाने वाहून गेल्यावर मग झाडाला वाढीला काय मिळणार, म्हणून मी त्याच्यामध्ये शेणखत टाकलं. तर शेणखत टाकल्यावर काय झालं, त्या पावसाळ्यामध्ये एवढे लांबट एवढे गांडूळ, मी गांडूळ आयुष्यात एवढेच बघितलेत, एवढा कधीच नाही बघितला.
ओके.
तर मी मारले 2 आणि माझ्या माणसाला बोललो, अरे संतोष इकडे साप झाले आहेत म्हणून. तो बोला कुठे? म्हटलं अहो ते साप नाही, ते गांडूळ आहेत. म्हटलं एवढा हातभर लांब गांडूळ? तो बोला तुम्ही त्याच्यामध्ये 10-10 किलो शेणखत टाकलं तर त्यांचं ते अन्न झालं, मग ते वाढली त्याच्यामध्ये, ते होणारच त्यांची साईज, आणि त्यांनी ते खाल्ल्यामुळे ते गांडूळ खत झालं, शेणखत.
बरोबर.
मग ते अजून त्याचा तो NPK चांगला झाला.
बरोबर.
त्यामुळे झाडाची एवढी सर्वांगीण वाढ झाली आहे माझी.
पाचव्या, आता दुसऱ्या वर्षी याचा फणस आलेला आहे, पण कसं असतं, झाड छोटं असलं की पहिल्या वर्षी उत्पन्न कमी असतं. एक पाचव्या वर्षीचं गणित सांगतो. पाचव्या वर्षी याला एक 50 फळं सहज येतील. आता जर एक 18 महिन्यामध्ये एवढी झाड वाढलेलं आहे तर त्याची 5 वर्षामध्ये किती वाढ होईल, म्हणजे नैसर्गिकरित्या त्याची फळाची क्षमता वाढणार. तर एक माझं गणित याच्यामध्ये असं आहे की ह्याला जर मला 50 फळं आली, 2 किलो सरासरी आलं तर 100 किलो झालं. आजच्या तारखेला मला 20 रुपये किलो जागेवर भाव मिळतो, म्हणजे 2000 रुपये मला प्रति झाड मिळतं. एकरी जर 400 झाडं माझी आहेत तर त्याला मी 2000 रुपये प्रति झाडाने 8 लाख रुपये याचं उत्पन्न होऊ शकतं. याच्यावर लागवडीचा एकदा खर्च आहे, पण त्याच्यानंतर फवारणी वगैरे काही नाही. हा, हे गवत काढण्याचा आमचा खर्च होतो याच्यामध्ये, पण तो 8 लाखाच्या समोर किती होईल, लाख रुपये, 1.5 लाख रुपये होईल, तरी सुद्धा तुमच्या हातामध्ये पैसे राहतील. आणि त्यासाठी मी सांगतो की तुम्ही फणसाची लागवड करा, की ते हे दर वर्षाला तुम्हाला उत्पन्न देणार म्हणजे देणार. आंब्यावर आपलं मावा येतो, तुडतुडे येतं, कधी काही नैसर्गिक आपत्ती येते, ह्याच्यावर काही होत नाही. त्यामुळे हे तुम्हाला शाश्वत उत्पन्न देणारं पीक आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही शेती करा आणि तुम्हाला 2 पैसे याच्यातून नक्की मिळतील. नमस्कार.